यानंतर पुढची बातमी आहे. विधानसभा निवडणुकांसाठी सध्या राजकीय पक्षांची सुरू असलेली तयारी कशी सुरू आहे ते पाहूया. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात मिळालेलं अपयश पाहता विधानसभा निवडणुकीत पराभवाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. त्यामुळे मराठवाडा जिंकण्यासाठी भाजपकडून आता छत्तीसगड पॅटर्न राबवला जाणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत छत्तीसगडमध्ये 11 पैकी भाजपचे 10 खासदार निवडून आले, तर गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत 90 पैकी 54 जागांवर यश मिळवत भाजपनं काँग्रेसच्या ताब्यातून सत्ता खेचून आणली होती. त्यामुळे आता मराठवाड्यातील जागा जिंकून आणण्यासाठी भाजप छत्तीसगडमधल्या आजी माजी आमदारांची मदत घेणार आहे. त्यासाठी छत्तीसगडमधील 2 माजी खासदार, 9 माजी आमदारांसह 26 ज्येष्ठ नेत्यांची फौज शनिवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये आली होती. यावेळी स्थानिक भाजप नेते आणि छत्तीसगडमधल्या नेत्यांमध्ये तब्बल 3 ते 4 तास बैठक झाली. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या काळात हे सर्व नेते मराठवाड्यातील वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये ठाण मांडून बसणार आहेत.
मराठवाड्यातील 46 विधानसभा महायुतीच्या माध्यमातून कशा जिंकाव्यात याबद्दल बैठक झाली आणि ही बैठक घेत असताना काही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी जे छत्तीसगडचे आहेत ते प्रवासी म्हणून या संभाजीनगर शहरामध्ये आलेले आहेत आणि आमचे सर्व पदाधिकारी, मराठवाड्यातील पदाधिकारी, विस्तारक आणि प्रवासी पदाधिकारी यांची बैठक झाली. या माध्यमातून मराठवाड्यातून जास्तीत जास्त महायुतीच्या जागा कशा जिंकतील यासाठी सर्वांच्यामध्ये चर्चा झाली. आम्ही एकमेकाला जाऊन तिथल्या कार्यकर्त्याबरोबर आमचा अनुभव शेअर करतो, तसंच छत्तीसगड राज्य आम्ही जिंकलेलं आहे. छत्तीसगडचे पदाधिकारी आमच्याबरोबर येऊन त्यांचा अनुभव शेअर करतील आणि एकमेकाला हा प्रशिक्षणाचा भाग आहे. त्यांच्या नॉलेजमधून आम्ही शिकतो, आमच्या नॉलेजमधून ते शिकतात. हे प्रशिक्षण आहे. काम कसं करावं, काम जिंकण्यासाठी काय केलं पाहिजे, आपण कुठं कमी पडतो, हे प्रशिक्षण.
छत्तीसगडच्या भाजपच्या नेत्यांवर जबाबदारी कोणती आहे ते पाहूया. भाजपच्या वाट्याला येणाऱ्या एकेका मतदारसंघाची जबाबदारी छत्तीसगडच्या नेत्यांकडे असणार आहे. 20 सप्टेंबरपासून 2 महिने छत्तीसगडचे हे नेते जनसंपर्क सुरू करणार. या अंतर्गत नेते हॉटेलमध्ये न राहता कार्यकर्त्यांच्या घरीच मुक्कामी असणार. कार्यकर्त्यांमधील मरगळ झटकून त्यांना सक्रिय करण्याची जबाबदारी या छत्तीसगडच्या भाजप नेत्यांवर आहे. योजनांची माहिती केडरमार्फत जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जातील.